नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभासाठी आता शेतकऱ्यांना एक ओळखपत्र आवश्यक आहे. त्याला आपण फार्मर I D म्हणतो. आता ते अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्हाला या ठिकाणी जे कृषी विभागामार्फत जे राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत त्यांचा लाभ दिला जाणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि महारा मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यामार्फतचा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा GR आहे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजना जलद गतीने व परिणामकारक लाभ देण्याना शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्याच्या उद्दिष्टाने या ठिकाणी हा ॲग्रिस्टॅक योजना या ठिकाणी राबवण्यास शासनाने मंजुरी दिलेली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांचा शेतांचा आधार संलग्न माहिती संच, फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती संच, क्रॉप्स सोन रजिस्ट्री व शेतांचे भूमी संदर्भ जिओ रेफरन्स लँड पार्सल पार्सल यांचा या ठिकाणी माहितींचा संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतकऱ्यांची माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळखपत्र क्रमांक देण्यात येत आहे. आता हा क्रमांक जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी शासनामार्फत, कृषी विभागामार्फत जे राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत त्याचा लाभ तुम्हाला या ठिकाणी थेट मिळणार आहे. आता या ठिकाणी शासन निर्णय म्हणजे जी आरमध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे ते आपण बघूया. यांनी पहिला पॉईंट त्यांनी दिलेला आहे, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी अनिवार्य करण्यात आलेली येणार आहे. म्हणजे आज अकरा एप्रिल आहे आणि पंधरा एप्रिलपासून या ठिकाणी हे ओळखपत्र क्रमांक जे आहे, तुम्हाला जर कृषी विभागामार्फत कोणतेही लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D लागणार आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्या आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या यंत्र तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई या ठिकाणी आयुक्त कृषी यांनी करावी, असं या ठिकाणी त्यांनी दोन नंबरच्या पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे. आता तीन नंबरचा जो पॉईंट आहे त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी ओळखपत्र क्रमांक त्यांच्याशी संलग्न डाटा म्हणजे जमीन जिओ रेफरन्स पार्सल डाटा, त्यानुसार घेतलेली पिके, कोणकोणती पिके त्यांनी घेतलेली आहेत, या पिकांच्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग आणि इंटरफेस ए पी आयद्वारे या ठिकाणी ॲग्रिस्टॅक या प्रणालीशी जोडलेल्या आवश्यक कारवाई आयुक्त तथा संचालक या ठिकाणी भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे व आयुक्त कृषी यांच्याशी समन्वय करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढलेला नाही, नोंदणी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. त्यासाठी कृषी ग्राम विकास समिती, सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. आता शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्याबाबत या ठिकाणी कृषी आयुक्तालय यांच्यामार्फत सांगण्यात आलेले. आता प्रचार, जनजागृती आणि प्रसिद्धी करण्यात येणार आहे. जर कोणाला या ठिकाणी फार्मर I D बाबत माहिती नाही, तर आता राज्य सरकार ॲडव्हर्टाईज करणार आहे, त्याबाबत शेतकऱ्यांना जागृत करणार आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी ओळखपत्र काढून घ्यावं असे या ठिकाणी जे आहे आता राज्य सरकारमार्फत सांगितलं जाणार आहे. आता पंधरा पा पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी हे ओळखपत्र अनिवार्य असेल. कोणतेही तुम्हाला कृषी विभागामार्फत योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी डिजिटल या ठिकाणी फार्मर I D असणे गरजेचे असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.